परिवहन मंत्री तथा एस टी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी सोलापूर मध्यवर्ती बसस्थानकाला पुन्हा एकदा भेट दिली. या भेटीदरम्यान शौचालय, पाणपोईसारख्या सर्वसामान्य प्रवासी व नागरिकांनी पुरविण्यात येणाऱ्या मूलभूत सुविधाकडे अक्षम्य दुर्लक्ष केल्याप्रकरणी सोलापूर आगाराचे आगार व्यवस्थापक यांना निलंबित करण्याचे आदेश परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिले. मध्यवर्ती बसस्थानकावरील शौचालयाची पाहणी केली असता तेथील अस्वच्छता आणि दुर्गंधीयुक्त परिसर पाहून संबंधित अधिकाऱ्यांना चांगले धारेवर धरले. शौचालयाचे व्यवस्थापन बघणाऱ्या खाजगी संस्थेकडून शौचालयाची डागडुजी करण्यात आली नव्हती. अनेक ठिकाणी फरशा उखडल्या होत्या, तसेच स्वच्छता देखील ठेवण्यात आली नव्हती. तसेच जवळच असलेल्या पाणपोई परिसरात देखील अत्यंत अस्वच्छता असल्याचे त्यांना आढळून आले. पाणपोईच्या पाच नळापैकी केवळ एकच नळ सुरू होता. याबाबतीत उपस्थित आगार व्यवस्थापक व वाहतूक नियंत्रक यांना समाधानकारक उत्तरे देता आली नाहीत. त्यामुळे संबंधित आगार व्यवस्थापक यांच्यावर जबाबदारी निश्चित करून त्यांना निलंबित करण्याचे निर्देश मंत्री महोदयांनी एस टी महामंडळाचे उपाध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक यांना तात्काळ दिले.
आपण आलेला होता त्यावेळेस अतिशय विदारक परिस्थिती आपल्याला पाहायला मिळाली होती. आज पुन्हा एकदा पाहणीवर ऑफिशियल दौरा होता, त्यानंतर काय परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते?
गेल्या आठवड्यामध्ये मी जेव्हा सोलापूरच्या ह्या एस टी स्थानकावर वस्तुस्थिती काय आहे ही बघायला अचानक आलो असता फार भयानक परिस्थिती मला ह्या ठिकाणी आढळली. अस्वच्छतेचं आगार हे होतं आणि प्रामुख्यानं मुतारी आहे, शौचालय आहे, महिलांचं शौचालय आहे, त्याची अवस्था अतिशय वाईट होती. ज्या ठिकाणी बसेस उभ्या केल्या जात होत्या त्यामध्ये घाणीचं साम्राज्य होतं, अतिशय लघुशंकेचा वास वगैरे त्या परिसरामध्ये येत होता. अनेक लोकांनी, प्रवाशांनी माझ्याकडे तक्रारी केल्या आणि त्यामुळे ज्या ठिकाणी पिण्याचं पाणी होतं त्या पिण्याच्या पाणीच्या ठिकाणी सगळे पिचकाऱ्या वगैरे गुटखा खाऊन किंवा पान खाऊन मारलेल्या होत्या आणि अतिशय घाणीचं साम्राज्य होतं. वा त्या ठिकाणी वास घाणेरडा येत होता. अशा वेळेस त्या पाणी तरी कोण पिणार असं मी माझ्या डेपो मॅनेजरला विचारलं आणि ह्या चार दिवसामध्ये सुधारणा कराव्या, कारण शेवटी मंत्री आहे, माझे शेवटी सहकारी आहेत, माझे सहकारी म्हणून त्या ठिकाणी काम करतायत, तर प्रत्येक वेळेस प्रत्येकावर कारवाई करणं उचित नाही. म्हणून मी त्यांना एक आठवड्याची संधी दिली होती की मी परत पुढल्या आठवड्यामध्ये दौऱ्यावर येतोय आणि दौऱ्यावर येत असताना तेव्हा मी पाहणी करायला येईल, त्यावेळेस मला याच्यामध्ये सुधारणा झालेली दिसली पाहिजे असं मी त्यांना सांगितलं होतं. आणि त्यानुसार आज मी जेव्हा पाहणी करायला आलो, मुतारीमध्ये अतिशय घाण वास त्या ठिकाणी आहे. पिण्याच्या पाण्याच्या ठिकाणी त्यांनी स्वच्छता केलेली आहे, परंतु एकच नळ चालू आहे, पाच नळ त्या ठिकाणी बंद आहेत. बाकीची जी दुरावस्था जी आहे ती तशीच आहे. तर अशा परिस्थितीमध्ये नाईलाज असतो का होईना, परंतु मला ह्या डेपो मॅनेजरला न आज निलंबित करायचं करावं लागलं. आणि हा निलंबित करण्यामागचा उद्देश काय की राज्यामध्ये महायुती सरकारच्या माध्यमातून सगळी एस टी स्थानकं चांगली असावी, स्वच्छ असावी, लोकांना प्यायला पाणी मिळावं ही अशी भूमिका राज्य शासनाची आहे, आमच्या सरकारची आहे, मंत्र्यांची असताना सुद्धा आमच्या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून योग्य प्रकारे जर त्यावर कारवाई होत नसेल तर नाईलाजानं का होईना पण आम्हाला असे निर्णय घ्यावे लागतील. आणि जशी परिस्थिती सोलापूर बसस्थानकाची आहे तशीच जर राज्यातल्या इतर ठिकाणी जर अशी अस्वच्छता करण्याचा किंवा ठेवण्याचा प्रयत्न त्या डेपो मॅनेजरने केला तर आम्हाला प्रत्येक ठिकाणी अशीच कडक कारवाई करावी लागेल. काही निर्णय घेत असताना नाईलाजाने निर्णय घ्यावे लागतात, हा सुद्धा निर्णय नाईलाजानं मला घ्यावा लागला, परंतु शेवटी काहीतरी कारवाई करणं मंत्र्यांकडनं अपेक्षित असतं लोकांना आणि ही कारवाई केल्यानंतरच जर त्यांना त्यांचे डोळे उघडत असतील तर माझा सुद्धा नाईलाज आहे, त्यामुळे हा निर्णय घेतला आहे. मला सुद्धा तो निर्णय आवडलेला नाही, परंतु हा निर्णय घेतलेला आणि त्यामुळे बाकीच्या राज्यातील सगळ्या डेपो मॅनेजरनी ही भूमिका ठेवली पाहिजे की आपला जो डेपो आहे तो स्वच्छ असला हवा. ज्या लोकांच्या जीवावर आपलं रोजीरोटी असते त्या लोकांना, त्या प्रवाशांना चांगली, जास्तीत जास्त चांगली सुविधा जेवढी देता येईल तेवढी आपण द्यायला हवी.
सर, सीसीटीव्हीचा विषय,
साहेब, आता मागच्या दौऱ्यात ज्यावेळेस आपण आलेला होता त्यावेळेस बार्शीच्या एका बस बसबद्दल आपण सांगितलं होतं, शाळेच्या विद्यार्थ्यांबद्दल, त्यांची बस सुरू झाली आहे, पण त्याची दखल घेऊन आपण राज्यभरात आता अशा सूचना दिलेल्या आहेत की.
नाही बघा, राज्यामध्ये सूचना केलेल्या आहेत, माझे माझे मुलं, माझे विद्यार्थी वेळेवर घरी पोहोचले पाहिजे. पाच वाजेपर्यंत जर शाळा महाविद्यालय सुटत असतील तर एस टीच्या सुविधा त्यांना दिल्या पाहिजे. त्यांच्यासाठी अनेक योजना आपण लाभ राबवलेल्या आहेत आणि त्या योजनांचा लाभ घेत त्या विद्यार्थ्यांना जर घरापर्यंत आमचे सहकारी सोडू शकत नसतील तर ही योग्य भूमिका नाही. त्यामुळे मी एस टी महामंडळानं एक नंबरसुद्धा आम्ही चालू जारी केलेला आहे, म्हणजे one eight double zero two two one two five one अशा नंबरचा तो हॉटलाईन नंबरसुद्धा आम्ही केलेला आहे, जेणेकरून विद्यार्थी डायरेक्ट त्या नंबरवर फोन करू शकतील आणि आपल्या समस्या किंवा आपल्या तक्रारी ज्या देऊ शकतील. प्रत्येक डेपो मॅनेजरच्या फोन नंबर जे आहेत, स्वतःचा फोन नंबर, घरचा फोन नंबर हा आम्ही त्या त्या महाविद्यालय आणि त्या त्या क्षेत्रातल्या शाळांना देतोय, जेणेकरून जर विद्यार्थी घरी लवकर पोहोचू शकली नाही किंवा विद्यार्थ्यांना जर काय अडचण असेल तर त्या डेपो मॅनेजरला आमचे श प्रिन्सिपल किंवा शिक्षक फोन करू शकतील आणि त्या विद्यार्थ्यांना सुविधा ज्या आहेत त्या देता येईल. मला आनंद ह्या गोष्टीचा आहे की काही ठिकाणी ह्या सुविधा देत असताना आमच्या विद्यार्थ्यांना त्याचं बळ मिळालेलं आहे की चला परिवहन मंत्री किंवा महायुती सरकारचे मंत्री येऊन आपल्या ज्या समस्या आहेत त्याचं निराकरण करतात. त्यामुळे भविष्यामध्ये अजूनही काही जर योजना राबवायची असेल विद्यार्थ्यांच्या बाबतीत तर परिवहन सेवा त्यांना चांगल्या सुविधा देण्यास सक्षम आहे.
सर सीसीटीव्हीचा विषय येतो. स्वारगेट नंतर सीसीटीव्ही, सोलापूरच्या बस स्थानकावर एकही सीसीटीव्ही, बॅग लिफ्टिंग होणं, हे होणं हा प्रकार आहे.
काय हो, सी सी टी व्ही नाही आहे?
सीसीटीव्हीचा आहे, असलेले सीसीटीव्ही सगळे बंद आहेत.
आणि आत्ताही सीसीटीव्ही आहेत सर.
नाही बघा, आता डेपो मॅनेजरला मी निलंबित केलेलं आहे.
एक एकच मिनिट, कॉन्स्टेबल इथं आहे ऑन ड्युटी.
तुम्ही हा तुम्ही नाही ऐका जरा, तुम्ही ह्या आता काही खुलासा एक एक गोष्टीचा न करता मला लेखी स्वरूपात ह्या स निलंबनाच्या माध्यमातून सगळ्या जे ज्या काही तक्रारी आहेत, पत्रकारांचा शेवटी लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हटल्यानंतर ते काय स्वतःसाठी करत नसतात तक्रारी, जनतेसाठी करत असतात.
नाही नाही,
त्यामुळे त्या तक्रारींचा सगळा आढावा घेऊन तुम्ही जो लेखी अहवाल मला सादर करायचा एक आठवड्यामध्ये.
सर, वीस तारखेची एक घटना होती सर, माझी म- मंडळी जात होती की लग्नासाठी.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.